राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या संध्याकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी लाडकी बहीण योजनेसाठी 1 कोटी खात्यामध्ये पाठवला 1 रुपया, परंतु 15 लाख खात्यामध्ये. महिला आणि बालकल्याण विभागाने केलेल्या तांत्रिक तपासणीत अनेक महिलांच्या खात्यात 1 रुपया पोहोचलाच नाही. महिला आणि बालकल्याण विभागाकडून अशा खातेधारकांशी संपर्क साधण्यात येत आहेत. या त्रुटी दूर करण्याचा सध्या प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये नाही तर 4000 रुपये मिळणार. शिंदे सरकारचा दुष्काळग्रस्त मराठवाड्याला सुजलम सुफलम करण्यासाठी मोठा निर्णय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत 13 सर्वात मोठे निर्णय. राज्य मंत्रिमंडळाची आज अतिशय महत्त्वाची बैठक पडली. या बैठकीमध्ये 13 महत्त्वाचे आणि मोठे निर्णय घेण्यात आले. यामधील महिला निर्णय व हा वेनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प मंजूर देण्याबाबत घेण्यात आला. राज्य सरकारच्या या योजनेमुळे मराठवाडा सुजलम सुफलम करण्यात सरकारला मोठं यश मिळणार आहे. अखेर 36 तासानंतर कांद्याचे ट्रक बांगलादेशाकडे रवाना. 30 ट्रक पोहोचले. पहाटे 3 वाजता मिळाला हिरवा कंदील. नाशिक मागील आठवड्याभरातील नाशिक जिल्ह्यातील विविध भागातून बांगलादेशाकडे रवाना झालेले कांद्याचे 80 ट्रक भारत बांगलादेश सीमेवर अडकून पडले होते. बुधवारी पहाटे 3 वाजता त्यातील 30 ट्रक सीमा ओलांडून बांगलादेशमध्ये पोहोचले. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. तर बांगलादेशमध्ये राजकीय अराजकता माजल्यानंतर दोन्ही देशांच्या सीमा सील करण्यात आल्या होत्या. भारत हा बांगलादेशाचा प्रमुख पुरवठादार देश असून शेतीमाल मोठ्या प्रमाणात बांगलादेशकडे जात असतो. शेतकऱ्यांचे पैसे न दिल्यास आंदोलन अधिक तीव्र करू, आमदार हिरामन खोसकर यांचा इशारा. नाशिक येथील इगतपुरी तालुक्यातील जवळपास 24,000 शेतकऱ्यांची ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे 2023 आणि 24च्या खरीप हंगामातील 55 कोटी रुपयांची रक्कम थकीत आहेत. संबंधित विमा कंपनीचे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंदर्भात शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये मंजूर झालेले पैसे वर्ग केले नाही तर 16 ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसेल, असा इशारा आमदार हिरामन खोसकर यांनी कृषी उपसंचालक व संबंधित विमा कंपनी अधिकाऱ्यांना दिला. विदर्भ मराठवाड्यामध्ये सिंचन वाढणार, जलसंकट टाळणार. बहुप्रतीक्षित वेनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास मंत्रिमंडळाची अखेर मान्यता मिळाली. दौंडमध्ये फलेभाज्या तेजीत तर केडगावला कांदा आवकेमध्ये वाढ. दौंड बाजारभाव लिंबाची आवक कमी झाल्याने बाजारभावामध्ये वाढ. 33,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे 12 कोटी रुपये जमा, तर 30,009 शेतकऱ्यांना नोंदवली नाही तक्रार.
कन्नड येथील गतवर्षी खरीप हंगामामध्ये विमा मंजूर झालेल्या तालुक्यातील 71,100 शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे दावे काहीही कारण न सांगता विमा कंपनीने फेटाळल्याचे लोकमतने प्रसिद्ध केलेले वृत्त राज्य शासनाने गांभीर्याने घेत सदरील कंपनीची झडाझडती घेतल्यानंतर विमा कंपनीने त्यातील 33,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 12 कोटी रुपयांची रक्कम जमा केली आहे. तर कन्नड तालुक्यातील 1,53,687 शेतकऱ्यांना खरीप हंगाम सन 2023 आणि 24 या वर्षाच्या पीक विम्यासाठी ऑनलाईन अर्ज दाखल केले होते. त्यापैकी 30,009 शेतकऱ्यांना विमा कंपनीकडे तक्रार दाखल केली होती. आता त्यांना विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात मिळत आहे. विधानसभा क्षेत्र समितीची 4.5 लाख अर्जांना मंजुरी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लवकरच रक्कम होणार जमा. नुकसानग्रस्त झाले तर भरपाई कोण देणार? पीक विमा योजना यावर्षी अर्जात झाली घट. हिंगोली येथील जिल्ह्यात खरीप हंगामासाठी पीक विमा भरण्याचे मुदत 31 जुलै होती. या काळामध्ये तब्बल 4,78,487 हजार अर्ज शेतकऱ्यांना दाखल झाले होते. गतवर्षीच्या तुलनेत अर्जाची संख्या कमी दिसून येत आहे. त्यामुळे यंदा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भरला नाही त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कोण देणार असा सवाल सध्या उपस्थित होत आहे. हुमणी अळीच्या हल्ल्यामध्ये 29,000 हेक्टरवरील हळद पीक धोक्यामध्ये, शेतकरी वर्गातून चिंता. हळदीचे 32 विविध जातींची लागवड तर जिल्ह्यातील हळद लागवड हेक्टरमध्ये. बांगलादेशातील अराजकतेचा बसला हळद निर्यातीला फटका, तर बांगलादेशमार्गे होणारी निर्यात झाली ठप्प. जिल्ह्याचा अर्थकारणावर परिणाम होण्याची शक्यता, व्यापारी चिंतेत. बदनापूर येथे पीक कर्ज वाटपात राष्ट्रीयकृत बँकेची उदासीनता, तर शेतकऱ्यांचं कर्ज वितरण्यास मध्यस्थी सहकारी बँक अव्वल. लाडक्या बहिणीला दुरुस्तीसाठी एक संधी योजनेस महिलांना प्रतिसाद, 31 ऑगस्टपर्यंत मुदत मिळाली. जालना येथील राज्य सरकारकडून नुकत्याच जाहीर करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज भरण्याची प्रक्रिया सध्या सुरू करण्यात आली आहे. येत्या 31 ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज दाखल करता येणार आहेत. 1 ऑगस्टपर्यंत जिल्ह्यातील एकूण 2,91,086 अर्ज दाखल करण्यात आले आहेत. 31 नमुने अप्रमाणित कृषी सेवा केंद्र चालकांना ताकीद, जिल्हा कृषी विभागाकडून पाहणी, संशयित 409 नमुन्याची तपासणी. शासकीय जागा स्वतःची दाखवीत विमा उचलणाऱ्यांचं पीक कोमेजले, तर जिल्हा कृषी विभागाकडून नियमाची कडक अंमलबजावणी.
अहमदपुरातील 9 साठवण तलाव भरल्याने चिंता मिटली तर नागरिकांमधून समाधान. शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला. लाडकी बहीण योजनेच्या प्रक्रियेला लागतोय तांत्रिक दोषाचे ब्रेक, तर अडथळ्याची शर्यत पार करताना अधिकारी कर्मचाऱ्यांनाही नाकी नऊ. बुरशी रोगाच्या प्रादुर्भावाने मोसंबी फळांची होते गळती, तर विमा योजनेत समावेश नसल्याने शासन स्तरावरून मदतीची मागणी. शेतीला तंत्रज्ञानाची जोड, पिकावर ड्रोनद्वारे फवारणी तर पिकांची वाढ जोमदार. फवारणीसाठी मजूर मिळणेही झाले मुश्किल. ग्राहकांच्या कष्टाचे 30 कोटी ज्ञानराधाकडून गडप. आर्थिक गुन्हा शाखेकडे 450 तक्रारींचा पाऊस. जिल्ह्यामध्ये 2 ठिकाणी गुन्हे तर स्थानिक आरोपींचा शोध सुरूच. आयुष्यमान कार्ड असेल तरच 5 लाखापर्यंत मोफत उपचार. आयुष्यमान भारत योजना 5,53,600 नागरिकांनी काढले कार्ड. संत्रा मोसंबी फळबाग होतील की रिकाम्या जमिनीवर खच, पावसाने गळती. वाघाळकाठी राजुरा भागातील बागांना फटका. ज्वारीचं शासन खरेदी 17 कोटींचे चुकारे केव्हा? वाढीव टार्गेट खरेदीला 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. अमरावतीतील जिल्ह्यातील 9 केंद्रावर शासन मान्य दराने उन्हाळी ज्वारीची खरेदी होत आहेत. यासाठी पुन्हा 85,000 क्विंटल ज्वारी खरेदीची वाढीव टार्गेट राज्यात फक्त अमरावती जिल्ह्यात मिळाले व खरेदीची मुदत 31 ऑगस्ट करण्यात आलेली आहे. दरम्यान जिल्ह्यातील 20 कोटींची ज्वारी खरेदी करण्यात आली असली तरी शेतकऱ्यांना पेमेंट मात्र 3 कोटींचं प्राप्त झाले, तर 17 कोटी केव्हा देणार असा शेतकऱ्यांना सवाल केला आहे. 1085 एकरातील नुकसानीचे पंचनामे अखेर पूर्ण झाले, तर अतिवृष्टीमुळे नुकसानवाढीची शक्यता, पंचनामे पूर्ण होण्यास लागणार वेळ. साकोली तालुक्यातील मागील 10 ते 12 दिवसापासून झालेल्या दमदार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण होऊन साकोली तालुक्यातील धान पीक, भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश शासनाने दिले. त्यानंतर कृषी विभागाने पंचनामे करण्यास सुरुवात केली असून शनिवारपर्यंत 434 हेक्टरमधील पिकांचं पंचनामे पूर्ण झाल्याची माहिती प्रभारी तालुका कृषी अधिकारी झुंजळ यांनी लोकमतशी बोलताना दिली. शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीची प्रतीक्षा. महिन्यापासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ताच मिळाला नाही. नमो शेतकरी निधीची शेतकऱ्यांना ओढ लागलेली आहे. लाखांदूर तालुक्यातील आजही खरीप हंगामातील शेतीवरही अनेक कुटुंब अवलंबून आहेत. केंद्र सरकारने शेतकरी हितासाठी विविध कल्याणकारी योजना राबवण्यास सुरुवात केली. त्यातील पंतप्रधान किसान सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये देण्यात येतात. त्यानुसार मागील वर्षी सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. त्याचा पहिला आणि दुसरा हप्ता टप्प्याटप्प्याने दिला. त्यानंतर 28 फेब्रुवारीला केंद्र आणि राज्य सरकारने फेब्रुवारी महिन्यामध्ये निवडणुकीआधी दोन्हीही एकदम हप्ते दिले. शेतकऱ्यांना शेती हवामानावर अवलंबून असतो. पोषक हवामान मिळाले तर शेतीचे 4 पैसे मिळतात. त्यामध्ये पिकाला उत्पादन खर्चातही आधारित आवश्यक तो हमीभाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या तक्रारी वाढल्या आहेत. शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्न चांगले मिळत नसल्याने त्यातून काढलेले कर्ज भरली जात नाहीत. त्यामुळे त्यांना मदत करण्यासाठी केंद्र सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदी माध्यमातून पंतप्रधान किसान सन्मान योजना सुरू केली आहे. आपले सरकार सेवा केंद्राचे कामकाज अखेर झाले ठप्प. कामकाज आंदोलन सुरू. जिल्हा तालुका व्यवस्थापकांना नियुक्तीपत्र नाही.